वीर भगतसिंग. भारतावर इंग्रजांची सत्ता आली आणि भारत पारतंत्र्यात पडला. इंग्रज सरकार जे काही कायदे आणि सुधारणा भारतात आणत होते ते भारतीयांच्या कल्याणासाठी, न्यायासाठी आहेत असे जनतेला भासवत होते. पण ही गोष्ट खरी नव्हती. सामान्य माणसांना इंग्रजांचे म्हणणे खरे वाटायचे. पण जी चाणाक्ष माणसे होती त्यांना त्यातली लबाडी चटकन समजली. त्यांनी लोकांमध्ये जागृती निर्माण केली. इंग्रजांचा कावेबाजपणा लोकांना समजावून सांगितला. साहजिकच लोकांच्या मनात असंतोषा असंतोषाची आग धुमसू लागली. जागोजागी त्या आगीच्या ज्वाळा दिसू लागल्या. ती आग दडपून टाकण्यासाठी इंग्रजांनी वेगवेगळे कायदे करायला सुरुवात केली. अशा कायद्यांपैकीच रौलट कायदा नावाचा कायदा एकोणीसशे अठरा साली हा कायदा अंमलात आणला. या कायद्याने कोणत्याही माणसाला पकडून त्याला विना चौकशी तुरुंगात टाकण्याचा अधिकार सरकारला मिळाला. या अन्यायकारक कायद्याविरुद्ध साऱ्या देशात आंदोलन सुरू झाले. पंजाब प्रांतही त्याला अपवाद नव्हता. परंतु इंग्रज सरकारला पंजाबात कोणतेही आंदोलन नको होते, कारण पंजाब प्रांतातूनच इंग्रजांच्या सैन्यात सगळ्यात जास्त सैन्य भरती होत असे. तरी रौलट कायद्या कायद्याविरुद्ध पंजाबातही संतापाची लाट उसळली. ह्या संतापाचे केंद्र अमृतसर होते. पंजाबचा गव्हर्नर ओडवायर याने अकरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला अमृतसर शहर लष्कराच्या ताब्यात दिले. लष्कराचा प्रमुख जनरल डायर अत्यंत क्रूर व घमेंडखोर होता. दिनांक तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस रोजी वैशाखी पौर्णिमा होती. शिवाय शीख लोकांचा एक सण होता. त्यानिमित्ताने गावोगावचे लोक अमृतसरमध्ये जमा झाले होते. जालियनवाला बाग ही अमृतसर शहरातील एक मोकळी जागा. तिच्याभोवती सर्व बाजूंनी घरे होती. फक्त एकाच बाजूने यायला जायला एक चिंचोळी वाट होती. त्या दिवशी संध्याकाळी रौलट कायद्याचा निषेध करण्यासाठी जालियनवाला बागेत एक सभा होणार होती.
त्या सभेला हजारो स्त्री पुरुष जमा झाले. सभा सुरू झाली. एवढ्यात जनरल डायरने सैन्याची एक तुकडी तेथे आणली.
सैनिकांच्या मशीनगन्समधील गोळ्या संपल्या तेव्हाच गोळीबार थांबला.
सैनिकांच्या हाती मशीनगन्स होत्या.
ह्या गोळीबारात पंधराशे माणसे ठार झाली.
सभेतील लोकांना कोणतीही सूचना न देता निर्दयपणे डायरने सैनिकांना फायर असा हुकूम दिला.
जालियनवाला बागेत रक्तामांसांचा सडा पडला. सगळीकडे स्मशान शांतता पसरली. काही दिवसांनी एक शाळकरी मुलगा तेथे आला.
त्याबरोबर सैनिकांच्या मशीनगन्समधून हजारो गोळ्यांचा पाऊस लोकांवर पडू लागला.
त्याच्या डोळ्यांत रागाचे व दुःखाचे अश्रू होते. त्याने आपल्या दप्तरातून एक रिकामी बाटली काढली.
घाबरलेले लोक पळू लागले. पण पळायला एकच वाट होती आणि ती सैनिकांनी अडवून ठेवली.
तीमध्ये त्याने तेथील माती भरली. भक्तिभावाने त्याने ती माती कपाळी लावली आणि काहीतरी निश्चय करून तो घरी परत आला. पुढे हाच मुलगा सरदार भगतसिंग या नावाने सगळ्या देशभर प्रसिद्धीस आला.